जड वजन किंवा समोर वाकल्यानंतर अचानक कंबरदुखी सुरू झाली आहेत का? आपल्याला कमरेपासून पायापर्यंत तीव्र वेदना होत आहेत का? कमरेपासून पायापर्यंत मुंग्या येत आहेत का? तर ही प्रोलॅप्स इंटरव्हर्टिब्रल डिस्क म्हणजेच मणक्यातील गादी सरकणे याची लक्षणे असू शकतात. प्रोलॅप्स इंटरव्हर्टिब्रल डिस्क म्हणजेच गादी सरकणे, याच्यामध्ये दोन मणक्यामधील जी गादी असते ती सरकली जाते व परिणामी ती मागे जाणाऱ्या नसवर प्रेशर टाकते, ज्यामुळे अशा प्रकारच्या वेदना सुरू होतात. याच्या लक्षणामध्ये कमरेमध्ये त्रास होणे, पायामध्ये कमरेपासून तळपायापर्यंत पा पायाच्या मागच्या बाजूने तीव्र वेदना जाणवणे, पायात मुंग्या येणे, पायात झिंझिण्या येणे, चालताना पायामध्ये कमजोरी वाटणे किंवा चालताना पाय जड होणे असे असू शकतात. याचे निदान करण्यासाठी एक्सरे व एम आर आयची गरज असते. उपचारामध्ये औषधे, गोळ्या, आराम, फिजिओथेरपी व गरज पडल्यास शस्त्रक्रियेची गरज असू शकते. तर आपल्याला जर पायामध्ये अशा प्रकारचा जर त्रास होत असेल तर आपल्या जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जा, त्याला दुर्लक्षित करू नका. वेळेवर उपचार घेतल्याने हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. धन्यवाद.